मी आपल्याला जास्त काही बोलायची गरज नाही, साहेब तुमच्याशी बोलणार आहे, तुम्ही आता काय घडलंय ते साहेबाला सांगणार आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काय खरं नसतंय. एक म्हण आहे मराठीत. त्यामुळं एकतीस हजार आठशे कितीतरी कोटीचं पॅकेज मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. त्याच्या बाबतीत असं म्हणता येईल की आपल्याला राजा उदार झाला आणि साहेबाच्या बाबतीमध्ये हात हात मना बाबतीत म्हणायचं झालं तर हाती टरबूज दिला, भोपळा नाही टरबूज. साहेब, आमच्या भागामध्ये विम्याचे पैसे आले दोनशे रुपये, कोणाला तीनशे रुपये, सहा रुपये आले ते काय बघा, कोणाला आमच्या इकडे मुंजा भाऊला सहा रुपये आले फक्त विम्याचे. आणि शेतकऱ्याला पॅकेज जाहीर केलंय, हेक्टरी तीन हेक्टरचं पहिले पॅकेज जाहीर केलं, आम्हाला देताना दोन हेक्टरचं दिलं, अठरा हजार पाचशे म्हणले, त्यातले आमच्या सगळ्या खात्यावर कोणाच्या किती आले सांगा बरं इमानदारीनं, कोणाला चार हजार, कोणाला पाच हजार, कोणाला सात हजार. म्हणजे हे अनेक लोकांना पडले नाहीत, कोणाला पडलेत फक्त आमची शेतकऱ्याची दिवाळी गोड करू, झाली का गोड? ह्याची गोड झाली मात्र, शेतकऱ्याची माती झाली, ह्यांची दिवाळी गोड झाली. मला सांगा, आता जवळजवळ पंधरा वर्षाचा कालावधी लोटत आलाय, सोयाबीनला तेवढाच भाव आहे, ह्या वर्षी तर तेवढा बी नाही, या वर्षी अडीच हजार, पावणे तीन हजार, तीन हजार ह्याच्या पलीकडे सोयाबीन जात नाही. आता काय आम्ही हवाभान हवाभावाचं केंद्र काही सरकार सुरू करीत नाही, कारण शेतकऱ्याला त्यांना काही द्यायचंच नाही. शेतकरी सगळ्याच गोष्टीने मेला, एक तर रबी गेली, खरीप करायचं तिला बी पैसे नाहीत. म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांची चेष्टा करायची आणि अदानी अंबानीसारखे दोन बोके सांभाळायचे हे सरकारचं धोरण चालू आहे. आज हा शेतकऱ्याला वेठीस धरून उद्योगपतीला जवळ करण्याचं काम मोठ्या प्रमाणात हे सरकार करतंय. तुम्हाला शे उद्योगपतीचं कर्ज माफ करायला पैसे आहेत. तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा आता मला कळायचं आहे, मुंबईमध्ये अडीचशे कोटी रुपयाची जागा घेतली कार्यालयासाठी, पक्षाच्या कार्यालयाला. पैसे आले कुठून एवढे सांगा तरी इमानदारीनं. सगळ्याचे पैसे हाणायचं काम जोरात चालू आहे. एवढं भ्रष्टाचारी सरकार यापूर्वी कधीही या राज्यानं बघितलं नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी हे सरकार भ्रष्टाचार करते आणि अधिकारी तर कोणाचं ऐकायलाच तयार नाही, कारण अधिकाऱ्याच्या पाठीशी सरकारचं पाठबळ आहे. चांगलं करो का वाईट करो, काही करो, तू चलू दे, आम्ही हे तुझ्या मागं. परवा सेलूच्या तहसीलदार काय म्हणला, साहेब तुम्ही जा मुख्यमंत्र्याकडे म्हणलं लोकांना. म्हणजे एवढी त्याची मस्ती झाली. हे कशामुळं? कारण सरकार त्यांची पाठराखण करतंय. तुला काय करायचं कर. कालपासून दोन दिवसापासून गाजते अजित पवारांच्या मुलाचं प्रकरण. आता ह्यांना काय तरी पाहिजे मला सांगा तरी. अरे दुसऱ्याचं घर रस्त्यावर आणून त्याच्या लेकरं बाळं उपाशी मारून तू किती मजा मारणार आहे? मारून मारून किती दिवस मारणार आहेस? एक दिवस तुला बी ते भोगावं लागेल, ती का चुकणार नाही कोणाला. पण आम्हाला अभिमानानं सांगावं वाटतंय की उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर कोरोनाचा काळ होता, घराच्या बाहेर लोक येत नव्हते, एक दुकान उघडं नव्हतं, सरकारला रुपयाचं उत्पन्न नव्हतं. अशा परिस्थितीत सुद्धा उद्धव साहेबांनी ह्या राज्यातल्या शेतकऱ्याला नुसता दुष्काळाचा निधी सुद्धा दिला. दोन हेक्टरचे पैसे साहेबांनी सरसगट दिले आणि तुमच्या सगळ्यांचं दोन लाखापर्यंत कर्ज माफ करणारा एकमेव शेतकऱ्याचा महानेता ते कोण असेल तर ते उद्धव साहेब होते. पुन्हा कुठलीही अटी शर्ती नाही, कुठला कागदपत्र नाही, काय नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा झाले का नाही मला सांगा इमानदारीने. आणि जे रेग्युलर भरणा करणारे होते त्यांना सुद्धा पन्नास हजार रुपयाची मदत साहेबांनी जाहीर केली. पण काही खारीतल्या शुक्राचार्यांनी विश्वासघात केल्यामुळं आपल्याला उद्धव साहेबांना त्या ठिकाणी पाय उतार व्हावं लागलं. ज्यांनी कधी आपला ठाणे जिल्हा सोडून कधी ते दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन शिवसेना कशी आहे ही बघितली नाही, ते माणसं आज शिवसेनेचे नेते होऊन बसलेत. अरे पण अशा लबाड्या करून तुम्ही काही लय मोठे होणार नाही. शेवटी उपरवाले के दरबार में देर है मगर अंधेर नाही असं म्हणते. भाव वाढले की निर्यात बंदी लादायला तयारच. मग अशा सगळ्या अंगानं जर शेतकऱ्यात जर तुम्ही मिठी धरणार असाल तर अरे तुम्ही शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे आणि देशाच्या पोशिंदाला जर तुम्ही जगू देणार नसताल मग तुम्हाला जगवायचे कोण? म्हणून मित्रांनो, सगळ्या लबाड्याचं हे सगळं सरकार आहे, सगळ्या लबाड्या करणं चालू आहे. आता बघा तुम्ही मतदार यादीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नावं घातले, तिकडच्या गावचे इकडं, इकडच्या त्या मंठा परतूरकडचे नावं इकडे जिंतूर सेलूमध्ये आहेत. आता तुमच्या या सेलू शहरामध्ये त्या बोर्डीकर साहेबाच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या सगळ्या आंध्रातल्या पोराचे नाव मतदार यादीत. आता ही अशी पद्धत म्हणल्यावर शेवटी लोकांनी निवडणुका लढवायच्या कशा? तुम्ही सत्य माना ना तुम्ही कधी. अरे पण सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. आज जरी थोडं आम्हाला दुःख वाटत असेल, ठीक आहे, आम्ही आता सगळ्या यातना भोगतोय, परंतु एक दिवस निश्चित उद्धव साहेब तुमच्या ह्या कार्याची नोंद ही मतदारसंघ घेत मतदार घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आम्हाला आहे. म्हणून शेतकऱ्याच्या यातना काही शेतकरी या ठिकाणी तुम्हाला बोलून दाखवतील, त्यानंतर तुम्ही बोला. कारण ही वस्तुस्थिती आहे की शेतकऱ्याला सगळ्या बाजूने नागवण्याचं काम चालू आहे. सोयाबीनच्या एक तीस किलोच्या बॅगची किंमत चार हजार, पण आमच्या एक किलो सोयाबीनच्या किमतीला सुद्धा चार हजार भेटना झालेत. ही शोकांतिका आहे. त्याला किती फवारण्या करायच्या, त्याला काढायसाठी दीड हजार रुपये, साडेचार हजार रुपये एका थैलीला कापायला, पुन्हा ते मळणी यंत्रावालं वेगळेच, पुन्हा बारदाण्यावालं वेगळंच, आडतीवर गेल्यावर आडती वेगळीच, म्हणजे सगळ्या बाजूनं त्याला काहीच मिळणार नाही. त्याला लावलेले सुद्धा पैसे मिळणार नाहीत. ह्या वर्षी तर अतिवृष्टीनं सगळा हाहाकार करून टाकलाय. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारनं केलंय. या सरकारला त्यांची जागा दाखवणं आता काळाची गरज झाली आहे. म्हणून माझी सर्व शेतकरी भावांना विनंती आहे की आपण कुठेही खचून जाऊ नका. तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणानं उभा आहोत. ज्या दिवशी तुम्हाला कुठं वाटत की ते आम्हाला त्या गोष्टीचा त्रास होतोय, तुम्ही तुमची हाक द्यायची, तुमच्या हाकेला ओ दिल्याशिवाय आम्ही दिल्याबरोबर आम्ही या ठिकाणी उपस्थित राहू, एवढं आपल्याला अभिवचन देतो.